आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिगंबर जैन यांच्या पवित्र तीर्थक्षेत्र मांगीतुंगी येथे यात्रा उत्सवाला थाटामाटात सुरुवात. मांगीतुंगी येथील यात्रेस पाच नोव्हेंबरपासून सुरुवात झाली असून या यात्रेसाठी नाशिक, जळगाव, धुळे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान येथून असंख्य दिगंबर जैन बांधव पायीदिंडीने दाखल होणार असल्याची माहिती मांगीतुंगी ट्रस्टचे अध्यक्ष समीरकुमार काले, महामंत्री उपेंद्र लाड यांनी दिली. ही यात्रा पश्चिम पट्ट्यातील सर्वात मोठी यात्रा समजली जाते. यात जैन समाजाबरोबर आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थिती लावतात. यात्रेस विविध प्रकारचे खेळणी, खाद्यपदार्थ, पाळणे, तमाशा तसेच कुस्ती दंगल कार्यक्रम होत असल्याने मोठी गर्दी पाहायला मिळते. तसेच सिलेवर प्राचीन परंपरेनुसार पंचामृत होतो व गावातून रथ मिरवणूक काढून यात्रेस सुरुवात झाली. यात्रेसाठी हजारो भाविक मांगीतुंगी तीर्थक्षेत्रावर दाखल झाले आहेत. दरम्यान पर्यावरणाचे संरक्षण करण्याची सर्वांची जबाबदारी असल्याने स्वच्छ यात्रा हरित यात्रा ही संकल्पना राबविण्यासाठी यात्रेकरूंनी सहकार्य करण्याचे आवाहन वनरक्षक सहाय्यक वनसंरक्षक शेखर तनपुरे व वनक्षेत्र अधिकारी ज्ञानेश्वर शर्माडे, वन परिमंडळ अधिकारी तुषारजी देसाई, वनरक्षक संदीप गायकवाड यांनी केले. मांगीतुंगी तीर्थक्षेत्र व पर्वतावर चप्पल, कातडी वस्तू, खाद्यपदार्थ, प्लास्टिकच्या पिशव्या, पाणी बॉटल, अग्निजन्य पदार्थ, हत्यारे व इतर हानिकारक वस्तू सोबत नेण्यास बंदी असून अर्धनग्न वस्त्र परिधान केलेले महिला पुरुष प्रवेश नाकारण्यात आलाय, अशी माहिती प्राध्यापक डॉक्टर उपेंद्र लाड, महामंत्री मांगीतुंगी यांनी दिली. यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलाय. बागलाण वृत्तांतासाठी दीपक पवार.